वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर कष्टकरी संघटनेचा महामोर्चा. आदिवासी समाजाच्या ज्वलंत प्रश्नांवर सातत्याने लढा देणारी कष्टकरी संघटना पालघर जिल्ह्यात जोमाने वाढताना दिसतीये. ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा या घोषणा देत पालघरच्या छत्रपती शिवाजी मार्गावरून हा मोर्चा निघाला होता. 16 वर्ष उलटून गेली तरी वन हक्क कायद्याची नीट अंमलबजावणी होत नाही. हजारो आदिवासी दावेदारांचे हक्क आजपर्यंत मान्य केले नाही. मान्य केलेल्या दाव्यांचे क्षेत्र कमी असल्यामुळे हजारो दावेदारांनी अपील दाखल केले, पण ते सर्व अपील प्रलंबित आहे. जंगलांवर सामूहिक हक्क सुद्धा मान्य केला नाही. महायुतीला शिंदे फडणवीस सरकार आदिवासींच्या खऱ्या प्रश्नांचे निराकरण न करता नवीन नवीन योजना काढून लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप केलाय. सरकारचे हे निंदनीय राजकारण व प्रशासनाची अत्यंत दिरंगाई व निष्काळजीपणाचा निषेध करण्यासाठी कष्टकरी संघटनेने भर दुपारी जिल्हाधिकारी पालघर कार्यालयावर ब्रायन लोबो यांच्या नेतृत्वाखाली हजारो महिला शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या महामोर्चाचे आयोजन केले होते.
ना लोकसभा ना विधानसभा, ना लोकसभा ना विधानसभा. अरे आदिवासी आदिवासी जिल्ह्यात झालं काय? अरे 16 वर्षात केलं काय? वन हक्क काय या सरकारचं करायचं काय? या तालुक्याचं करायचं काय? वन हक्क कायद्याची अंमलबजावणी नीट झालीच पाहिजे. सर्व प्रलंबित अपिले मंजूर करा.